ए, ए जय,
करायची करून द्या फचकन.
तुला आसमान दाखवायला नाही तुझा बाप तुझ्या समोर आणून उभा केला ना तर नाव नाही सांगणार शशिकला.
आता निखिलची ॲपल वॉच जाणार पाण्यात. नमस्कार मित्रांनो, मी Akshay tak पुन्हा एकदा मनापासून तुमचं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ थोडा छोटा आहे. शशिकला मॅडम जयची गचंडी पकडतात, जाऊन त्याशी भांडण करतात. खूप रेअर बघायला मिळतं असं की एक विलन दुसऱ्या विलनसोबत भांडणं करतोय. तर हा सीन खूप मजेशीर आहे. तर छोटासा आहे हा व्हिडिओ, त्यामुळे मी यात जरा निखिलसोबत मस्करी केलेली आहे, ती सुद्धा या व्हिडिओमध्ये पुढे जोडतोय. चला तर मग जाऊया Yed Lagla Premachच्या सेटवर.
नाही सोडणार तुला.
तुझी उलटी गिनती सुरू.
तुझी उलटी गिनती सुरू.
घेतलं, निघून गेला. ट्रॉली बिल्टअप रॉ वाला अँड कंटिन्यू.
घोरपड्या, तुला आसमान दाखवायला नाही तुझा बाप तुझ्या समोर आणून उभा केला ना तर नाव नाही सांगणार शशिकला.
Trolley built up, zoom, hold, charge, back, zoom, cut. पलटी.
चल ट्रॉली लेके आ इधर.
अरे
निखिल बसला संग्राम. Rolling and action.
Nikhil, नानाजींना घेऊन आत जा. चल नाना, चल. झालं ना? हा, झालं ना काम इथलं? बाहेर त्यांनी बाहेरच थांबायचं.
नाही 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 ना- नानाजीजी.
निखिल, नानाजीचे नाद घेऊन जा. आणि तू रे, झालं ना इथलं काम? बाहेर त्यांनी बाहेरच थांबायचं. हे आमचा मॅटर आहे, तू मध्ये नको फक्त.
हो हो हो, नाही नाही, अरे मला कुठल्या हौस आली ती यायची, चालूच आहे आपलं काम झालं. हा, तुझं चालू दे गृहप्रवेश. हा, चालू दे. आता काय काय बोलायचं बाबा. चला रे चला.
तुम्ही काय बघत बसलात? चला चला.
पुष्कर मिक्स हो त्यांच्यात चला म्हणून.
जाय. ए, ए जय, तू फसवलास हं मला. आता नाही सोडणार मी तुला. काय?
ज्या मंजिरीसाठी एवढं केलं.
हा ओके, तुम्हाला आता रिहर्सल करायची तर करून द्या फचकन.
ज्या म्हणजे ए, तू फसवलंस मला. ज्या मंजिरीसाठी नाही नाही, मी बघितलं बघितलं थांबलं सगळं अं, ज्या मंजिरीसाठी तू एवढं सगळं केलंस ना,
मला वाटलं इथे काय ठेवलं, माझ्या पटकन पायात आलं.
रॅप अँड अंदर चलते.
ती तीच मंजिरी तुझी लायकी दाखवल बघ त्या मवाल्याच्या मंजिरीचं ती- तू त्या तुझी लायकी.
Thank you. हे अथर्व,
नमस्कार नमस्कार. अक्षय टाक दादाच्या युट्यूब चॅनलच्या प्रत्येक व्ह्युअरला नमस्कार.
नमस्कार. Thank you thank you. मला एक बघायचं आहे, निखिलच्या हातामध्ये ही ही जी घड्याळ आहे तर ही आहे ॲपल वॉच.
हो.
तर मला त्या ॲपल वॉच खरी आहे की खोटी आहे त्याची टेस्ट करायची आहे.
खरी आहे राव यार, मी युएस वरून घेतली आहे. आता हा असं म्हणतोय तर मग आता बघा, बघूयातच आपण की खरं आहे की खोट आहे.
चला तर मग जाऊया.
तुम्ही बघा हा नेमकं कसं टेस्ट करतोय माझा वॉच.
हा, तर आता निखिलच्या रूम मध्येच डायरेक्ट जाऊ आपण.
चला.
त्याआधी आपण अथर्वचा मोबाईल बघूयात. एकदम छोटासा कॉम्पॅक्ट मोबाईल आहे आणि हा असा उघडतो बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीने उघडतो. सॅमसंगचा मोबाईल आहे, असा खेळण्यातल्यासारखाच वाटतो. जर त्याला फोल्ड केलं तर कॅमेरा छोटा पण होऊन जातो आणि कोणत्या पण अँगलने आपण फोटो घेऊ शकतो. समजा सेल्फीसुद्धा समोरच्या कॅमेऱ्याने घेऊ शकतो, म्हणजे बॅक कॅमेऱ्याने आपण याच्यात सेल्फी घेऊ शकतो. असा मोबाईल आहे, खूपच सुंदर आहे. सॅमसंग, काय नाव आहे याचं?
Z Flip six.
Z Flip six, very nice. Atharva, is this a real Apple watch?
संडेला काही त्यासाठीच
हो, रिअल आहे भाई.
मग आता वॉटरप्रूफ आहे काय?
हा,
वॉटरप्रूफ आहे?
निघालात की काय?
वॉटरप्रूफ आहे प्रॉपर एकदम.
काय प्रूफ आहे
वॉटर.
ठीक आहे,
मग त्याचं? काय प्रूफ आहे?
हा,
चालेल.
वॉटरप्रूफ आहे तर काय प्रूफ आहे तुझ्याकडं?
वॉटरप्रूफ आहे. टाकूया पाण्यात, टाकूया पाण्यात.
टाकायची पाण्यात? चला, इथे अथर्व आपली घड्याळ ह्या पाण्यामध्ये टाकून दाखवणार आहे.
अरे चहाचा कप घेऊन आलास.
<laughs> आणि क्युरियासिटी बघा, प्रेक्षकांच्या चेहऱ्यावरील क्युरियासिटी
बघ तुला मी
पण काय करताय काय ते काय माहिती.
वाढली. पाण्यात टाकणार आहे.
हे पाण्यात टाकतंय तर म्हणतोय की हे Water taste करायची त्याला.
Water test. So this is Apple watch आणि ती चालू आहे आणि साईडचा बेल्ट हे बघा, ती
अरे टी बॅग, अरे टी बॅग, अरे टी बॅग कुठून आली?
हे बघा, पाण्यामध्ये ही ॲपल वॉच याने बुडवलेली आहे पूर्णपणे आणि लाईट लावून दाखव त्याचा. पाण्यात
थोड्या वेळाने हा बुडणार आहे.
पाण्यात पाण्यात घे.
तर आता वॉटर लॉक होईल.
हा वॉटर लॉक होते का ते?
हां, मग आता चालेल, थोड्या वेळाने वॉटर लॉक होईल.
एक मिनटं, मी पासवर्ड टाकतो.
हां, पासवर्ड लोकांना दाखवू नको, <laughs> आपण ब्लर करू.
अरे, पासवर्ड दिसतोय लोकांना.
बापरे, जगातला सगळ्यात अवघड password one two three four, क्या बात आहे. पाण्यात गेली आणि वॉटर लॉक झालेली आहे. ज्याप्रमाणे अच्छा अच्छा
वॉटर लॉक व्हायला थोडा वेळ लागतो ॲक्च्युली. म्हणजे मी स्विम करताना आज सकाळी मी जेव्हा घातलेलं ना, तेव्हा ते वॉटर लॉक झालेलं पाच मिनिटांनी.
हां हां अच्छा,
हां, आत्ता मी वर्कआउट ते सुरू नाही केलं आहे, त्यामध्ये वर्कआउट सुरू करावं लागतं, मग ते वॉटर लॉक होतं.
आपल्याला एवढा मोठा व्हिडिओ नाही करायचा.
ओके, काढून दाखव आता.
हां,
<laughs> Very nice.
अशा प्रकारे चहा तयार झालाय.
हां, चला पिऊ का Apple tea?
चहा तयार झालाय. पलटी.
Apple tea.
Apple tea.
काय पलटी?
Oh, is this a kind of joke?
केम पलटी? No. पण बघितलेस आता तू, माझा वॉटरप्रूफ आहे watch.
Then yes, very nice watch.
पन्नास मीटरपर्यंत, एक दीडशे फूट खाली जाऊ शकतो ते.
पाण्याच्या खाली
अं, बरोबर आहे का? जरा एकदा चेक करा गुगलवर. <laughs>
लय कमेंट येतील तुला आता.
हो मग.
But very nice watch. And आता मी हे पाणी पितोय. Bye bye, good night.
Bye bye, good night, take care.
मी पिणार नाही आहे. <laughs>